नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. आपण कालच्या भागात पाहिले की राजा बिंबीसार यांनी विविध तर्क लावून सिद्धार्थ गौतमांचे मन वळविण्यासाठी प्रयत्नांची परिकाष्ठा केली व आपला मैत्री धर्म निभवला. आणि आज त्या समोरील भाग, गौतमांनी जे बिंबिसारास उत्तर दिले त्याचा पूर्वार्ध बघूया. पण त्याआधी आजचा प्रश्न प्रश्न आहे की सिद्धार्थ गौतमांना सर्वात जास्त जगात कशाची भीती वाटत होती? मित्रांनो, उत्तर नक्की द्या. आणि आता आजच्या वाचनाला सुरुवात करूया. उपभाग तीन, गौतमांचे बिंबिसारास उत्तर, पूर्वार्ध. मगध राजाने सिद्धार्थ गौतमांना इंद्राप्रमाणे स्पष्ट आणि खंबीर शब्दात उपदेश केला, परंतु तो ऐकल्यावर देखील राजपुत्र सिद्धार्थ डळमळले नाहीत. ते पर्वताप्रमाणे अचल राहिले. मगध राजाने याप्रमाणे उपदेश केल्यावर त्या राजकुमारांनी शांत आणि स्नेहपूर्वक हृदयाने, खंबीर शब्दांनी व खणखणीत वाणीने पुढीलप्रमाणे उत्तर दिले. राजन, आपण जे सांगितले ते आपल्या दृष्टीने योग्यच आहे. महाराज, सिंह हे ज्यांचे राजचिन्ह आहे अशा थोर कुळात आपण जन्मला आहात. आपण मित्रांवर प्रेम करणारे हितचिंतक आहात. आपल्या एका मित्राच्या बाबतीत आपण या मार्गाचा उपदेश करावा हे अगदी स्वाभाविक आहे. आपल्या मित्राच्या प्र प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील जे मैत्रीचा त्याग करीत नाहीत तेच खरे मित्र असतात. पूर्ण सुखाची अवस्था आणि वैभव काळ प्राप्त असताना त्यांच्याशी कोण मैत्री करीत नाही बरे? महाराज, माझ्याविषयी आपण जे काही उत्तमोत्तम वचन म्हटले ते शुद्ध औदार्य आणि मित्रत्व याचेच द्योतक आहेत. मी देखील आपल्याला नम्रतेने आणि शुद्ध मित्रभावाने उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मला ह्या ऐहिक विषयाची जेवढी भीती वाटते तेवढी सर्पाची, आकाशातून होणाऱ्या वज्राघाताची किंवा वाऱ्याने भडकणाऱ्या ज्वालांचीही वाटत नाही. आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लुटमार करणारी ही क्षणभंगूर सुखे जगभर भ्रामक कल्पनांप्रमाणे निरर्थक तरंगत असतात.
त्यांची नुसती कल्पना केली तरीही माणसांची मने ती मोहून टाकतात आणि ज्यांच्या अंतःकरणात त्यांनी घर केले आहे त्यांना ती अधिकच मोहून टाकतात. विषय सुखाला बळी पडलेल्यांना दिव्य लोकात देखील संतोष मिळत नाही आणि या मर्त्य लोकात तर संतोष मुळीच मिळत नाही. वायू प्रेरित आगीचे ज्याप्रमाणे त्याला कितीही इंधन मिळाले तरी तो संतुष्ट होत नाही, त्याप्रमाणे जो तृष्णार्त आहे त्याला कितीही सुखे मिळाली तरी तो तृप्त होत नाही. या जगात विषय सुखासारखी दुसरी विपत्ती नाही. लोक अविद्येमुळे सुखासक्त होतात. एकदा विषयांची भीती वाटू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून विषय सुखाची इच्छा धरेल? राजा मंधात्याला आकाशातून सुवर्णमय प्र पर्जन्यवृष्टी लाभली. त्याने चारही समुद्र जिंकले व शक्राचे देखील अर्धे राज्य पादाक्रांत केले. तरीही त्याची ऐहिक सुखाविषयीची आसक्ती कमी झाली नव्हती. विषयसक्त लोकांच्या दुःखाची जाणीव झाल्यावर जे आत्मसंयमी लोक आहेत त्यांनी विषय सुखाच्या आप आसपास देखील फटकू नये. हे काम विषय इंद्रियांच्या समान नाशवान आहेत आणि या सुखात रममाण होणाऱ्या माणसांवर अनेक बाजूंनी संकटे कोसळतात. तर मग अशा या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? गाण्यावर लुब्ध होऊन हरिणे स्वतःचा नाश ओढवून घेतात. दिव्याच्या ज्योतीवर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात आणि प्राणास मुकतात. आमिषाला भुलून मासा लोखंडाचा गळ गिळतो. म्हणून ऐहिक सुखे अंती दुःख निर्माण करतात. सुखे ही उपभोगण्यासाठीच असतात असे जे सर्वसाधारणपणे मानले जाते, परंतु विचारपूर्वक पाहून गेल्यास एकही सुख उपभोगण्याच्या योग्यतेचे आहे असे आढळत नाही. सुंदर वस्त्रे आणि इतर पदार्थ हे देखील हे दुःखांवरील तात्पुरते उपाय होत, एवढेच त्यांचे महत्त्व मानले पाहिजे. तहान भागविण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भूक शमविण्यासाठी अन्न पाहिजे असते. वारा, ऊन, पाऊस यांच्या निवारणासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते. याचप्रमाणे झोपेची गुंगी घालविण्यासाठी बिछाना असतो. प्रवासाचा क्षीण होऊ नये म्हणून वाहन असते. उभे राहण्याचा त्रास कमी करण्यासाठी आसन असते. तसेच शरीराची शुद्धी, आरोग्य यांच्यासाठी स्नान हे एक साधन आहे. म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारण्याची साधने होत, ते आनंदाच्या उपभोगण्याचे मार्ग नव्हेत.
अशा त्या बाह्य वस्तूंपासून आपल्याला आनंदाचा उपभोग मिळतो असे कोणता शहाणा मनुष्य मान्य करील बरे? ज्या अर्थी सर्व काम विषय अनित्य आहेत त्या अर्थी मी त्यांना आनंद देणारे भोग्य विषय हे नाव देऊच शकत नाही, कारण जे सुखदायक वाटते तेच दुःखकारक देखील होते. भरपूर कपडे आणि सुगंधी धूप ह्या वस्तू हिवाळ्यात सुखदायक असतात, परंतु उन्हाळ्यात त्याच त्रासदायक ठरतात. आणि चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात, पण हिवाळ्यात त्याच गोष्टी दुःखदायक ठरतात. सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा, यश आणि अपयश, सुख आणि दुःख या आणि इतर अनेक परस्पर विरोधी द्वंद्वात्मक जोड्यांचा जगातील प्रत्येक वस्तूशी अविभाज्य संबंध आहे. म्हणून जगात कोणीही मनुष्य संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुःखी नाही. सुख आणि दुःख हे सर स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे मी समजतो. कारण राजा देखील नेहमीच हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो. राजा होणे अधिक व्यापक अशा जबाबदाऱ्या स्वीकारणे होय. म्हणून राजाला चिंता देखील खूपच असतात, कारण राजा हा कपडे टांगण्याच्या खुंटीसारखा असतो. त्याला जगासाठी त्रास सहन करावा लागतो. आणि सबंध पृथ्वी जिंकल्यानंतरही जर फक्त तो एका शहरात राहू शकतो आणि त्यातही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते, तर मग राजपद म्हणजे केवळ इतरांसाठी केलेले कष्टच नव्हे का? आणि राजपद स्वीकारल्यावर सुद्धा वस्त्राच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्यांची त्याला आवश्यकता नसते आणि केवळ भूक शमविण्याइतके अन्न त्याला पुरेसे असते. त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते. याखेरीज इतर वस्तू या केवळ अभिमानाने मिरविण्यासाठी असतात. आणि समाधान लाभावे म्हणून जर या सर्व वस्तूंची अपेक्षा असेल तर राजाशिवायही मी संतुष्ट राहू शकेन. आणि जर कोणी यांच्याशिवायही संतुष्ट असेल तर मग बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत का? म्हणून ज्याला समाधानाचा मंगल मार्ग सापडला त्याला कामभोगाचे प्रलोभन देणे योग्य नाही. आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन मी पुन्हा पुन्हा विचारतो की विषय सुखांना खरेच काही किंमत आहे का? त्यात काही सार आहे का? मी गृहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धुळीस मिळाला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करणे करून घेण्याची माझी आकांक्षा नाही, ज्यामुळे मी आपली सूचना नाकारतो असेही नव्हे.
डोळस असून जो आंधळ्याचा हेवा करील, जो स्वतंत्र असून बंधनात असलेल्यांचा हेवा करील, श्रीमंत असून जो कंगाल माणसाचा हेवा करील, शहाणा असून जो वेड्याचा हेवा करेल, तोच मी म्हणतो फक्त तो मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करील. महाराज, आपण माझे सन्मित्र आहात. जो भिक्षेवर गुजराण करतो त्याची कीव करण्याचे कारण नाही. त्याला या जगात परम सुख लाभते, संपूर्ण शांती मिळते आणि त्याच्या दृष्टीने इहलोकाचे सर्व दुःखे नाहीशी झालेली असतात. परंतु संपत्तिमान असूनही जो लोभिष्ट आहे, ज्याला या लोकात शांतीचे समाधान समाधान तर लाभत नाहीच, पण भविष्यातही दुःखे अनुभवावी लागतात, त्यांची मात्र कीव केली पाहिजे. आपण जे मला सांगितले ते आपले चारित्र्य, आपला जीवनमार्ग आणि आपले कुळ यांना शोभेल असेच आहे. आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. वाचन आवडले असल्यास शेअर करायला विसरू नका. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.